मैं तो फकीर आदमी हूँ, मेरा क्या झोला उठा के चला जाऊंगा, असं नरेंद्र मोदींचं वक्तव्य आहे. असं त्यांनी काहीतरी केलेलं असेल. ते कायम आपल्याला माहिती आहे, फेसबुकला, यूट्यूबला, इंस्टाग्रामला कायम त्यांचे असे व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण मग खरंच हे मोदी फकीर आहेत का, आज ते आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे का ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होतात त्या त्यावेळेस ते नामांकनपत्र भरताना प्रत्येक उमेदवाराला त्याची जी माहिती असेल, म्हणजे त्याची संपत्ती, जंगम संपत्ती, स्थावर संपत्ती, ह्या सगळ्या संपत्तीचं वर्णन त्याला त्याच्यामध्ये करावं लागतं. आणि त्याबरोबरच बायका किती आहेत, मुलं किती आहेत, ते सुद्धा संबंध त्यांना डिक्लेअर करावं लागतं. आणि आपण बघितलं असेल आता साधारणतः दोन हजार चोवीसची जी काय लोकसभेची आपली निवडणूक चालू आहे आणि त्या निवडणुकांसाठी नरेंद्र मोदींनी वाराणसीमधून नामांकन भरलेलं आहे. भला मोठा रोड शो त्यांनी केला होता, आपण बघितलं असेल. आणि त्या रोड शो दरम्यान आपण जर जर इतका झगमगाट बघितला, इतका खर्च बघितला, तर इतका पैसा आला कुठून, हा सुद्धा कधीतरी आपल्या डोक्यामध्ये प्रश्न येत असेल. पण जाऊ द्या, तो पैसा आपण थोडी दिला आहे, त्यांच्या पक्षाने तो पैसा खर्च केला असेल किंवा एखाद्या उद्योगपतीने खर्च उचलला असेल. फार एकदम लायटिंग बेटिंग एकदम टकाटक आपण जर बघितलं तर कमीत कमी त्यांच्या म्हणजे जो काल त्यांचा वाराणसीला जो रोड शो झाला त्या रोड शोसाठी जवळजवळ कमीत कमी दहा करोड रुपये तरी खर्च झाले असतील. आणि मग आपण विचार करा मित्रांनो, तर असा इतका मोठा खर्च जर समजा एका रोड शोवरती जर झाला असेल तर अशा या नरेंद्र मोदीची संपत्ती किती असेल, हा प्रश्न तुम्हाला आणि मला नेमकी पडला असेल. आणि मग असं मला वाटलं मित्रांनो, त्याचं उत्तर आपण शोधायला पाहिजे आणि मग मी त्याचं उत्तर शोधलं. आता जर आपण मित्रांनो नरेंद्र मोदींच्या शब्दावरती जर विश्वास ठेवला तर मग नरेंद्र मोदी फकीर नक्कीच नाहीत. आपण म्हणतोय ना का बाबा मोदी साहेब कधीच खोटं बोलत नाहीत, पण इथं आपल्या लक्षात येतं का नरेंद्र मोदी हे दहादांत खोटं बोललेले आहेत. इथे नरेंद्र मोदींनी जे काय म्हणतात ते मी फकीर आहे, झोला उठा के चला जाऊंगा, पण ह्या फकीराचा झोला एवढा भरलेला आहे, एवढा भरलेला आहे का विचारता सोय नाही. आता जर आपण बघितलं तर त्यांच्याकडे एकंदरीत तीन करोड दोन हजार रुपयाची प्रॉपर्टी आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी जी आहे ती सगळी प्रॉपर्टी जंगम मालमत्ता आहे, म्हणजे त्यांच्याकडं स्थावर मालमत्ता नाही आहे. तर म्हणजे का ना त्यांच्याकडे गाडी आहे, ना त्यांच्याकडे घर आहे, ना बंगला आहे. जेवढे पैसे आहेत ते सगळे त्यांचे बँकेमध्ये आहेत. आता विचार करा मित्रांनो, म्हणजे इतके पैसे आहेत आणि सगळे बँकेत आहेत. आता त्याच्यातले बघा त्यांच्याकडं बावन्न हजार नऊशे वीस रुपये हे त्यांच्याकडं रोख आहेत. रोख म्हणजे पॉकेटमध्ये असतील, घरात असतील, घरातल्या कपाटात असतील, दिवाणात असतील आणि किंवा कुठेतरी ठेवलेले असतील, असे पैसे त्यांच्याकडं बावन्न हजार नऊशे वीस रुपये आहेत.
आणि आपण जर विचार केला तर मित्रांनो त्यांचं पोस्टावरती सुद्धा आपण म्हणूया प्रेम दिसते पैसे ठेवायच्या बाबतीमध्ये. आणि जवळजवळ नऊ लाख बारा हजार रुपये हे त्यांचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र त्यांनी पोस्टामध्ये केलीत. आणि किती केली ती? नऊ लाख बारा हजार रुपयाची. आणि एकंदरीत मुदत ठेवी जर आपण बघितल्या तर त्यांच्या दोन करोड शहाऐंशी लाख रुपयाच्या मुदत ठेवी आहेत. म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या सरकारी बँकेमध्ये अशा एफ डी केलेल्या आहेत, त्या एफ डी त्यांच्या आहेत दोन करोड शहाऐंशी लाख रुपयाच्या. म्हणजे एकंदरीत जर आपण हा त्यांचा जर सगळा विचार जर केला तर हे सगळे पैसे त्यांचे जे आपण पारंपरिक बचत म्हणतो त्या पद्धतीमध्ये त्यांनी पैसे बचत केलेले आहे. मी तर म्हणजे त्यांनी कुठल्याही म्युच्युअल फंडमध्ये त्यांनी एस आय पी केलेली नाही. आता आपण सध्या बघतोय का जर आपण प्रत्येक टी व्हीला वगैरे जाहिरात वगैरे बघतोय म्युच्युअल फंडवर सही आहे आणि म्युच्युअल फंड हे चांगले साधारणतः रिटर्नसुद्धा देतात. पण इथे मोदींनी कुठल्याही प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली नाही आहे. कुठल्याही कंपनीच्या बॉन्डमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली नाही आहे. कुठल्याही प्रकारच्या कंपनीचे शेअर्स वगैरे त्यांनी घेतलेले नाही आहेत. म्हणजेच एकंदरीत जर आपण विचार केला तर नरेंद्र मोदींची ही जेवढी संपत्ती आहे तेवढी सगळी संपत्ती ही त्यांनी बँकेमध्ये आपण म्हणूया साधारणतः फिक्स डिपॉझिट स्वरूपामध्ये त्यांनी ही सगळी संपत्ती ठेवलेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो काय एकंदरीत आता हे झालं त्यांच्यावालं साधारणतः जंगम संपत्तीच्या बाबतीत. आता त्यांच्याकडं स्थावर संपत्ती नाही आहे आणि पत्नी म्हणून त्यांनी जसोदाबेन यांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच अर्थात नरेंद्र मोदी अजूनसुद्धा जसोदाबेन यांना त्यांची पत्नी मानतात. तर मित्रांनो हे होतं का नरेंद्र मोदींचं नेमकी निवडणूक आयोगाला त्यांनी जे काही साधारणतः विवरणपत्र आहे आणि किंवा नामांकनपत्र आहे त्या नामांकनपत्रामध्ये त्यांनी त्यांची काय प्रॉपर्टी आहे आणि त्या सगळ्या प्रॉपर्टीचं त्यांनी इथं मित्रांनो साधारणतः त्यांनी विवरण दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तीन करोड दोन हजार रुपयाची त्यांची प्रॉपर्टी आहे. आणि म्हणजेच जर आपण विचार केला तर नरेंद्र मोदी हे फकीर नक्कीच नाहीत. आणि तेव्हा मित्रांनो आपल्याला याबद्दल काय वाटते तर आपले कॉमेंट्स मित्रांनो खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण टाकायला बिलकुल विसरू नका. आणि जर माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा बिलकुल विसरू नका.